निरोगी आरोग्यासाठी फक्त हे उपाय करा. नंबर एक, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दुधाचे सेवन करू नये. नंबर दोन, रोज काही वेळ नखे घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणे थांबते. नंबर तीन, आंबा खाल्ल्यानंतर हिरव्या मिरचीचे सेवन करू नये. नंबर चार, जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होऊ शकतो. नंबर पाच, दह्याचे वरचे पाणी फेकून देऊ नये, त्याच्या सेवनाने यकृत शुद्ध होते. नंबर सहा, कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी प्यायल्याने पोटात सूज येऊ शकते. नंबर सात, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखी होते. नंबर आठ, अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस रेशमी आणि सुंदर होतात. नंबर नऊ, पेरूचे सेवन केल्याने पोट साफ राहते आणि सुस्ती आणि डिप्रेशन कमी होते. नंबर दहा, रोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केल्याने केस तुटणे कमी होते आणि केस मजबूत होतात. नंबर अकरा, रात्री नाभीत तेल लावल्याने मेंदू मजबूत होतो आणि आरोग्य चांगले राहते. नंबर बारा, रात्री उरलेल्या भाकरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. शिळी भाकरी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. नंबर तेरा, वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे सेवन करावे. नंबर चौदा, संध्याकाळी स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि बराच वेळ एका जागी बसल्याने होणारे पोटाचे आजार कमी होण्यास मदत होते आणि ऊर्जाही वाढते. नंबर पंधरा, मखानाचे सेवन केल्याने हाडे मजबूत होतात. ते आणखी चविष्ट होण्यासाठी थोडे देशी तुपात तळून त्यावर थोडेसे काळे मीठ शिंपडा. नंबर सोळा, दररोज दही किंवा ताक सेवन करा, कारण ते लघवीच्या इन्फेक्शनला प्रतिबंध करते. नंबर सतरा, उकडलेले तांदूळ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते अनेक दिवस वापरू नये, त्यामुळे पोट बिघडते तसेच इतर अनेक आजार होऊ शकतात. नंबर अठरा, जे लोक घाईत जेवण करतात त्यांना हृदयाचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि त्यामुळे लठ्ठपणा येऊ शकतो. अन्न नेहमी शांतपणे बसून आणि हळूहळू चावून खावे. नंबर एकोणीस, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर वीस, तुमच्या आहारात कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी अवश्य समाविष्ट करा. यामुळे तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि ज्यांना भूक कमी लागते त्यांनी या चटणीचे सेवन नक्कीच करावे. आणि भूक वाढवण्यासाठी तुम्ही चटणीमध्ये मरबाची दोन तीन पाने टाकू शकता, ते तुम्हाला भूक वाढवण्यास मदत करते.
नंबर एकवीस, दररोज सकाळी कडुलिंब, मरबा आणि तुळशीची दोन तीन पाने धुवून सेवन करा. यामुळे तुमच्या अनेक रोगांपासून रक्षण होईल आणि तसेच तुम्ही दिवसातून एकदा दुधाचे सेवन केलेच पाहिजे. नंबर बावीस, जर तुम्हाला आयुष्यभर निरोगी राहायचे असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. नंबर तेवीस, जर तुम्हाला खूप घाम येत असेल तर एक बादली पाण्यात तुरटीचा छोटा तुकडा मिसळा आणि काही वेळाने आंघोळ करा. नंबर चोवीस, जेवण खाण्यापूर्वी वेलची खाल्ल्याने जेवण लवकर पचण्यास मदत होते. नंबर पंचवीस, गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते. नंबर सव्वीस, जिरे मिसळून दही खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. नंबर सत्तावीस, जर तुमचे पाय सुन्न होऊ लागले तर या गोष्टी टाळा. कोल्ड्रिंक्स, भात, दही आणि लस्सी. नंबर अठ्ठावीस, मेथीचे दाणे रोज सेवन करणे आवश्यक आहे. ते शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर एकोणतीस, जेवल्यानंतर काही पावले चालल्याने जेवण पचनास मदत होते. नंबर तीस, गुलाबाची फुलं चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स कमी होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.